ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार असलेले sanjayraut यांच्या राजकीय दाव्यांमुळे बऱ्याचदा चर्चा रंगतात, वाद सुद्धा पेटतात. आता पुन्हा एकदा तसंच होतंय. त्यांच्या एका नव्या दावानं पुन्हा एकदा जोरदार वाद पेटलाय. eknathshinde आधीच काँग्रेसच्या वाटेवर होते असा दावा sanjayraut यांनी केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना शिंदे काँग्रेसमध्ये जाण्यासाठी प्रयत्नशील होते असा दावा संजय राऊतांनी केलाय. तर sanjayraut गांजा मारून वक्तव्य करतात असा पलटवार नरेश म्हस्केंनी केलाय. पाहूया.
पृथ्वी पृथ्वीराज चव्हाणांना एकदा विचार मुलाखत घ्या तुम्ही. आता अहमद पटेल नाही आहेत, अहमद पटेल आता नाही आहेत, त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायचं नाही का व्यक्ती साक्षीला उपस्थित नाही आहे साक्ष द्यायला. आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे.
कालची होळीची भांग sanjayraut यांची उतरलं उतरली नाही असं मी म्हणणार नाही, कारण रोजच नशा करूनच ते वक्तव्य करत असतात. पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतः या गोष्टीचा इन्कार केलेला आहे, त्यांनी नकार दिलेला आहे की जर तुम्हाला माहीत होतं की eknathshinde साहेब काँग्रेसमध्ये जाणार होते तर तुम्ही त्यांना नेता का बनवलं?
sanjayrautांना बरळल्याशिवाय चालत नाही आणि eknathshindeचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी मिळत नाही असा प्रकार चालू आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सुरुवातीला तर उद्धव ठाकरेंनी हेच सगळ्यांसमोर सांगितलेलं की मी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करणार आहे म्हणून शिवसैनिकाला करणार आहे. आणि त्यावेळी अहमद पटेलांबरोबर ज्या बोलणी सुरू होती ती बोलणी सगळी मध्यरात्रीची उद्धव साहेबांचीच होती. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये शिंदे साहेब जाणार वगैरे या गोष्टीचा काही प्रश्नच येत नाही. आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी पण स्पष्टपणे नकार दिलाय. याच्यातून संजय राऊतांचं भिंग आता फुटलेलं आहे आणि एक सदैव खोटं बोलणारा नेता म्हणून मला वाटतं गिनीज बुकमध्ये त्यांची नोंद व्हायला हरकत नाही की रोज जर कोण खोटं बोलत असेल आणि असा नेता जर कोण असेल तर ते भारतातले एकमेव sanjayraut असतील असं आता वाटायला लागलेलं आहे.